तर नमस्कार मंडळी, काल रात्रीच मुंबईवरून गावाकडे आलेलो. मनात असा विचार आला की गावाला आलोय तर खरं, पण लय दिवस झालं अंबाबाईला काय जायला व्हायला नाही. तर म्हणलं उद्याच्यालाच जाऊन येऊया. त्यानंतर मग सगळं आवरून कोल्हापूरच्या वाटेला लागलो. जायला लागलोय खरा, पण वाटतच एवढं धुकं लागलं की पुढचं एकदम दिसायचंच बंद झालं. सकाळचे साडेआठ वाजलेत तरी पण एवढं धुकं आहे. पण भारी वाटलं, लय दिवसातनं एवढं धुकं बघितलं. मुंबईला कुठलं असतंय एवढं धुकं आणि बिकं. जरासं पुढं गेल्यावर ऊन पडलेलं दिसलं, मग जरा अगदी भारी वाटलं. नाहीतर या धुक्यात टू व्हीलर आणि फोर व्हीलरवाले सुद्धा हेडलाईट होऊन येत होते. मग काय, कसा बसा येऊन पोचलो बाबा एकदाचा अंबाबाईच्या मंदिरात. मंदिरात गेलो तर मंदिरात ह्या मोठ्याच्या मोठ्या रांगाच्या रांगा. मग नंतर लक्षात आलं, अरे आज तर मंगळवार आहे, आज तर गर्दी असणारच. तसं मंदिराच्या बाहेरच तुम्हाला ओटीचं साहित्य मिळेल आणि तिथंच तुम्हाला प्रसाद, हळदी कुंकू किंवा देवीची मुखवटे, हार हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथंच भेटतील. त्यामुळं लई लांब जायची काही गरज नाही. मंदिराच्या मंदिराच्या आत गणपतीची सुबक अशी मूर्ती सुद्धा आहे. नुकतंच महालक्ष्मी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्यामुळेच सगळीकडे बॅरिकेड्स वगैरे लावलेत. तर मंडळी चला तुम्हाला आई अंबाबाईचं दर्शन घडवतो. आता दर्शन तर घडवलंच, आता आपण मंदिराच्या इतिहासाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. एक श्री श्री क्षेत्र माहूर रेणुका माता, दुसरं श्री क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानी माता, तिसरं श्री क्षेत्र सप्तशृंगीगड सप्तशृंगी माता आणि श्री क्षेत्र कोल्हापूर अंबा माता उपपीठ उंब्रज पुणे. नाव श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई. निर्माता चालुक्य राजा कर्णदेव. जीर्णोद्धारक मराठा राजवंश. निर्माणकाल सहाशे चौतीस. वास्तुकला हेमाडपंथी. स्थान करवीर, कोल्हापूर, महाराष्ट्र. प्रधान देवता श्री महालक्ष्मी. महालक्ष्मी मंदिर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर शहरामधील एक शक्तिपीठ आहे. हे मंदिर भारतातील प्रमुख देवी मंदिरांपैकी एक असून अंबाबाई मंदिर म्हणून ओळखले जाते. या मंदिराला सुमारे बाराशे वर्षाचा इतिहास आहे. येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिराची भव्य स्थापत्यकला, प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व यामुळे हे मंदिर भाविकांसाठी आणि पर्यटकांसाठी विशेष आकर्षणाचे केंद्र बनले आहे.
मंदिराची दंतकथा. महालक्ष्मी मंदिराच्या दंतकथेनुसार कोल्ह आणि कपिल या दोन राक्षसांनी हे मंदिर बांधले. या राक्षसांनी भगवान विष्णूंची कठोर तपश्चर्या केली आणि त्यांना प्रसन्न करून वर मिळवला. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना मंदिर बांधण्याची आज्ञा दिली. या मंदिरात महालक्ष्मी देवीची स्थापना झाली. असे मानले जाते की माता महालक्ष्मीने या ठिकाणी राक्षसांचा संहार केला आणि भक्तांना अभय दिलं. या मंदिराला दक्षिण काशी दक्षिण काशी असेही म्हटले जाते, कारण येथे देवीची शक्ती विशेष रूपाने प्रकट झाली आहे. मंदिराचा इतिहास. महालक्ष्मी मंदिराचा इतिहास सुमारे बाराशे वर्षापूर्वींचा आहे. म मंदिरातील एका शिलालेखानुसार हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या काळात म्हणजे सातव्या शतकात बांधले गेले आहे. चालुक्य राजांनी या मंदिराला भव्य स्वरूप दिले. मंदिराचा मुख्य गाभारा आणि मूर्ती सातव्या शतकातील असून त्यानंतर मंदिरात अनेक बदल आणि दुरुस्त्या झाल्या. मराठा राजवटीतही या मंदिराला विशेष महत्त्व होते आणि मराठा राजांनी मंदिराच्या विकासासाठी योगदान दिले. एकोणीसाव्या शतकात मंदिराचा काही भाग पुनर्बांधणी करण्यात आला. आजही मंदिराचा ऐतिहासिक वारसा जपला जातो. महालक्ष्मी मंदिराची स्थापत्यकला ही हेमाडपंथी शैलीतील आहे, जी प्रामुख्याने काळ्या दगडात बांधली गेली आहे. मंदिराचा मुख्य गाभारा, मंडप आणि गर्भगृह हे सर्व काळ्या दगडात कोरलेले आहेत. मंदिरात भिंतीवर सुर सुंदर कोरीव काम आणि देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराचा मुख्य कळस हा साठ फूट आहे साठ फूट उंच आहे आणि त्यावर सोनी रंग सोनेरी रंगाचा कळस आहे. मंदिराच्या चारही बाजूंना चार प्रवेशद्वारे आहेत, ज्याला चतुर्मुखी असेही म्हणतात. मंदिराच्या गाभाऱ्यातील महालक्ष्मीची मूर्ती तीन फूट उंचीची असून ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. मंदिराच्या बाहेरील बाहेरील बाजूस अनेक लहान मंदिरे आणि मूर्त्यासुद्धा आहेत, ज्या मंदिराच्या सौंदर्यात अजून भर घालतात. मंदिरातील देवता. महालक्ष्मी मंदिरातील महालक्ष्मी मंदिरात मुख्य देवता म्हणून माता महालक्ष्मीची मूर्ती आहे. ही मूर्ती काळा पाषाणाची असून ती चार हातांची आहे. मातेच्या हातात कमळ, गदा, ढाल आणि फळं आहेत. मंदिरात महालक्ष्मी महालक्ष्मीसोबतच महाकाली आणि महासरस्वती यांच्यासुद्धा मूर्ती आहेत, ज्या शक्तीच्या त्रिदेवी म्हणून पूजल्या जातात. मंदिर परिसरात गणपती, शिव, विष्णू आणि इतर देवतांच्या लहान मूर्तीही आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यातील वातावरणात अत्यंत शांत आणि भक्तिमय असं आहे. पूजा.
महालक्ष्मी मंदिरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी महालक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. सकाळी पाच वाजता मंदिर उघडते आणि पहिली आरती होते. त्यानंतर अभिषेक, महापूजा आणि नैवेद्य अर्पण केला जातो. संध्याकाळी सात वाजता शेजारती होते, ज्यामध्ये भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. मंदिरात विशेष प्रसाद म्हणून पंचामृत आणि लाडू दिले जातात. भाविक मातेला फुले, साडी आणि अलंकार अलंकार अर्पण करतात. मंदिरात हजारो भाविक दर्शनासाठी येतात आणि मातेच्या चरणी प्रार्थना करतात. उत्सव. महालक्ष्मी मंदिरात अनेक उत्सव साजरे केले जातात, ज्यामध्ये नवरात्र उत्सव हा सर्वात महत्त्वाचा महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात मंदिरात विशेष पूजा, आरती आणि भजनांचे आयोजन केले जाते. या काळात मंदिराला सुंदर फुलांनी सजवले जाते आणि भाविकांची मोठी गर्दी होते. दसऱ्याच्या दिवशी मातेची पालखी मिरवणूक काढली जाते. याशिवाय किरणोत्सव हा आणखी एक महत्त्वाचा उत्सव आहे, ज्यामध्ये सूर्यकिरण थेट मातेच्या मूर्तीवर पडतात. हा उत्सव वर्षातून दोनदा फेब्रुवारी आणि नोव्हेंबरमध्ये साजरा होतो. दिवाळी, गुढीपाडवा आणि चैत्र पौर्णिमा यांसारखे सणही मंदिरात उत्साहात साजरे केले जातात. आता तुम्हाला नवरात्र उत्सवात कशी लगबग असते हे दाखवतो. तिथूनच जरासं पुढे गेलं की ज्योतिबाचं एक छोटंसं मंदिर आहे. गाभाऱ्यात ज्योतिबाची सुंदर अशी मूर्ती आहे आणि समोरच एक शिवलिंग सुद्धा आहे. बाजूलाच यमाई देवी, काळभैरव यांच्या सुद्धा मूर्ती आहे आणि बाहेरच देवाचा एक घोडा सुद्धा आहे. त्याच्याजवळच एक महादेवाचं मंदिर सुद्धा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो, चला.
जवळच भवानी मंडपसुद्धा आहे, तो बी तो पण तुम्ही बघून येऊ शकताय. मग दर्शन आवरल्यानंतर थोडा प्रसाद घेतला आणि निघालो. तर हा होता आजचा महालक्ष्मी मंदिराचा ब्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.